श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे दहा दिवसापासून सुरू असलेल्या कार्तिक मास सोहळ्याच्या समारोपानंतर दहीहंडी सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या भव्य नगर प्रदक्षिणा सोहळ्यात विविध पालख्यांचा समावेश होता, ज्यामुळे कौंडण्यपुरात धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण झाले. दुपारी चार वाजता गोपाळपूर्वी टेकडीवर आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी सोहळ्यात प्रमुख व्यक्तिमत्वांच्या उपस्थितीत वारकऱ्यांना दह्याच्या प्रसादाचा छिडकाव करण्यात आला. या सोहळ्यात खासदार बळवंत वानखेडे, आमदार राजेश वानखेडे यांच्यासह स्थानिक नेत्यांचा समावेश होता. दहीहंडी सोहळा साजरा करण्याची परंपरा कौंडण्यपूर येथे अनेक वर्षापासून सुरू आहे आणि यावर्षीही वारकऱ्यांचा उत्साह पाहायला मिळाला. पहाटे आमदार राजेश वानखेडे व त्यांच्या पत्नी आरतीताई वानखेडे आणि संस्थेचे सचिव सदानंद साधू यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची महापूजा पार पडली. यावेळी विठ्ठल रुक्मिणी संस्थेचे अध्यक्ष नामदेव अमाडकर, उपाध्यक्ष वसंतराव डाहे, सचिव सदानंद साधू, डॉक्टर रामकृष्ण करडे, सत्यनारायणजी चांडक यांच्यासह इतर विश्वस्तांनी खूप मेहनत घेतली आहे. जनसमर्थन न्यूज, कौंडण्यपूर तिवसा, जिल्हा अमरावती.